नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वर्षी खतांचा जो साठा असतो तो साठा करण्यात येतो, कारण की खरीप हंगामासाठी त्याचा उपयोग होतो. कारण की साठा नाही केला तर मग ऐन वेळेस शेतकऱ्यांची फसगत होते आणि त्यासाठी आता राज्य शासनाकडून येत्या खरीप हंगामासाठी एप्रिल ते सप्टेंबर जो काळ असतो त्यासाठी विविध ग्रेडच्या रासायनिक खतांचा 45,53,000 टन साठा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यात युरिया 13,73,000 टन, तर DAP 5 lakh ton, potash ज्याला आपण म्हणतो की 1,30,000 टन आणि नंतर मित्रांनो तुमचं संयुक्त खते जे 18 लाख टन, सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे ते 7,50,000 टन या खतांचा समावेश केला आहे. त्यानंतर जर बघायला गेलं तर नॅनो युरियाच्या 20 लाख व नॅनो DAPच्या 10 लाख बॉटल्स मंजूर करण्यात आल्या, ज्या बॉटल्स मागच्या वर्षी अप्रूव्ह करण्यात आल्या होत्या. यंदा खरीप हंगामासाठी विभागीय खत परिषद नियुक्तीच केंद्र सरकारच्या शासनाने आयोजित केली होती. यामध्ये राज्याला खत साठा मंजूर करण्यासाठी जी काही माहिती होती ती देण्यात आली. नंतर खरीप हंगाम 2024 साठी महिनानिहाय म्हणजे प्रत्येक महिन्यानिहाय खत साठा मंजूर करण्यासाठी मागील 3 खरीप हंगामातील खत विक्री विचारात घेण्यात आली. त्यानुसार जिल्हानिहाय खत साठा मंजूर करण्यात आला. 2021 ते 23 मधील जिल्हानिहाय खत वापर कसा होता, हंगामातील सरासरी व कमाल खत वापर तसेच राज्याचा एकूण मंजूर खत साठा याचे गुणोत्तर विचारात घेऊन यंदा जिल्हानिहाय खतसाठी मंजूर करण्यात आला. खतांचा वापर करताना NPK म्हणजे बघा NPK नत्र स्फुरद पलाश आदर्श गुणोत्तर 4:2 असं 4:2:1 म्हणजे नत्र स्फुरद आणि पलाश 4 2 1 अशा प्रमाणात त्याची राहील याची दक्षता त्यांनी घेतली. या अनुषंगाने प्रबोधन करण्यात यावे अशी सूचना कृषी आयुक्तालयाने देण्यात आली. सो ओव्हरऑल जर विचार केला तर जो काही खत साठा आहे तो खत साठा यांनी 2021 ते 23चा जो कालखंड होता त्याचा विचार करून हा खत साठा त्यांनी आता अप्रूव्ह केलाय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.